मी प्रदीप माने पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख. पहिल्यांदा मी स्पष्ट करू इच्छितो, महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या निवडणुकीत या तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी पक्षानं आमच्या उद्धव साहेबांनी दिलेल्या उमेदवाराच्या विरोधात जी भूमिका घेतली आणि त्याचाच भाग म्हणून आमच्या चंद्रहारदादा पाटील यांचा पराभव झाला. आदरणीय पक्षप्रमुखांचा या ठिकाणी घोर अपमान झालेला आहे. शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेब तासगावला आले होते, इथं सभा होती, शरदचंद्र पवार साहेब होते. त्यावेळी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पण फिरकले नव्हते. त्यांनी सरळ सरळ पक्षाच्या विरोधात भूमिका घेतली आणि आमच्या उमेदवाराचा पराभव झाला. ती सल आजही आमच्या मनामध्ये खुपते. आज त्याची परतफेड करायला आज आम्ही विधानसभेच्या या निवडणुकीच्या निमित्तानं संजय काका पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं आणि निश्चितपणानं काकांचा विजय हा ठाकरे गटाच्या शिवसेनेने केलेल्या कामाचं लीड त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. शिवसेना एकाकी लढली, पण या तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात राष्ट्रवादीचा असो किंवा काँग्रेसचा असो, कोणी उमेदवार आला असता आम्ही हीच भूमिका ठेवली असती. परंतु राष्ट्रवादीला उमेदवारी घोषित झाली आणि उमेदवार घोषित करताना सुद्धा आम्हाला या ठिकाणी विश्वासात घेतलं नव्हतं. यापूर्वी कधी ते शिवसेनेच्या ठाकरे गटाला विश्वासात घेत नव्हते. त्यामुळं आता त्यांची बारी आलेली आहे, त्याचा वचपा आम्ही आता व्याजासहित परतफेड करून काढल्याशिवाय राहणार नाही. एक लक्षात घ्या, तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातला उद्धव साहेबांचा निष्ठावंत शिवसैनिक हा इथं उद्धव साहेबांच्या घोर अपमानाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्ही स्पष्टपणे भूमिका मांडतोय. काही आमचे सहकारी त्याच्यासोबत राहून, जे की ते आमच्यासोबत राहून विरोधात काम करतोय, त्याच पद्धतीने भूमिका त्या ठिकाणी घेत आहेत. आणि दुसरी गोष्ट, काही शिवसैनिक आमचे काम करत असताना थोडं त्यांचे वैयक्तिक संबंध असू शकतील, ते करते असतील, पण 90% शिवसैनिक हा संजय काकाच्या पाठीशी उभा आहे. झालेला आहे.
आता तासगाव तालुक्यातील सर्व शिवसैनिक संजय काकाच्या पाठीशी आहेत.
हो, तासगाव तालुक्यातील सर्वच्या सर्व शिवसैनिक कट्टर संजय काकाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
आता निवडणुकीचा अजेंडा काय असेल आपला?
निवडणुकीचा अजेंडा संजय काकांचा विजय आणि परिवर्तन पूर्ण पूर्ण. त्याचबरोबर 36 वर्षामध्ये काहीच करू शकले नाहीत. MIDC आणली किंवा अन्य उद्योग व्यवसाय आणले, हे जे दाखवलं जात आहे, या बेरोजगार तरुणांना दाखवलेल्या स्वप्नाचा ते पुन्हा एकदा चक्काचूर करत आहेत. त्यामुळे या मतदारसंघातील जनता आता या भूलथापांना बळी पडणार नाही, भावनेच्या राजकारणाला बळी पडणार नाही. आम्हाला आता विकास हवा आहे. आम्हाला काकांसारखा सक्षम, अनुभवी आमदार हवा आहे, त्यामुळं काका आमदार होतील. काकांच्या सोबत कवठेमहांकाळ तालुक्यातील म्हैसाळ योजनेचे जनक माजी मंत्री अजितरावजी घोरपडे सरकार काकांसोबत आहेत. त्यामुळे हे डबल इंजिन ताकदीनं काम करेल आणि विकासाचा अनुशेष भरून काढतील या बाबतीत आमच्या मनात शंका राहिली पाहिजे.
जिल्ह्यामध्ये आपल्या महायुतीचे किती उमेदवार निवडून येतील असं वाटतंय?
आम्ही जिल्ह्यात अजिबात लक्ष घातलेलं नाही. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये संजय काका निवडून येतील. दुसरी गोष्ट, आम्ही उद्धव साहेबांचे कट्टर शिवसैनिक आहोत. आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहोत. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये उद्धव साहेबांचे शिवसैनिक म्हणून कामात नक्की राहू.